नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज कार्तिकी संकष्टी चतुर्थी जी आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. शनिवारी आठ तारखेला ही चतुर्थी आहे आणि यासोबतच आपण नेहमी शास्त्रशुद्ध शास्त्राला धरून जी माहिती पाहत असतो त्यामध्येच आज पाहणार आहोत आठ नोव्हेंबरला येणारी कार्तिकी संकष्टी चतुर्थी नेमकी इतकी महत्त्वाची का बरं आहे, या दिवशी कोणते खास उपाय केल्याने श्री गणेशाची कृपा द्रुत गतीने लाभते हो, आणि चंद्रदर्शन, पूजाविधी, मंत्र, उपाय हे सगळं शास्त्रशुद्ध. चला तर मग जाणून घेऊया. पण तत्पूर्वी अशा शास्त्रशुद्ध आणि लाल किताबातील उपायांसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. त्यामुळे तुम्हाला काही अंशी ते देखील पुण्य प्राप्त होईल की हे उपाय जी व्यक्ती करेल त्यांच्यातील पुण्य जे आहे ते तुमच्या पदरी जरूर पडेल. कार्तिकी संकष्टी चतुर्थीचे जे विशेष महत्त्व आहे त्यामध्ये असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्रतकथा आहे ती देवी ललिता गणेश संवाद हा जर तुम्ही वाचला किंवा ऐकला तर अत्यंत पुण्यकारी आहे. ही चतुर्थी इच्छा सिद्धी, आरोग्य, अडथळे दूर होणारी आणि मनोकामना पूर्ण होण्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे. कारण कार्तिक महिना हा अत्यंत पवित्र समजला जातो. कारण या कार्तिक महिन्यामध्ये विष्णुदेव निद्रेस्थ अवस्थेतून जागे होतात. हा महिना विष्णुदेवांचा खास आहे. मग यामध्येच सर्व विष्णू, शिव सर्व देवांचे आदिदेव मानले जाणारे म्हणजेच श्री गणेश. गणेश पूजेला देखील दुहेरी पुण्य प्राप्त होते. तर मग कोणत्या कोणत्या विशेष स्वरूप जे आहे गणपतीचं त्या स्वरूपांची पूजा अधिक फलदायी ठरेल. जवळपास जर या स्वरूपाचं मंदिर असेल गणपतीच्या तर जरूर आत जायचं आहे. लंबोदर, वक्रतुंड, रुद्र गणपती, मंदार गणपती, शमी वृक्षाचा गणपती हे सगळे जर जवळपास असतील तर आजच्या दिवशी या गणपती बाप्पांना जरूर मनापासून एक लाल फूल आणि दुर्वा या अर्पण करा. त्यांच्या आवडीचा मोदकाचा नैवेद्य जरूर अर्पण करा. तर मग यासाठी पूजेची योग्य वेळ कोणती आहे, विधी काय आहे, अत्यंत साध्या स्वरूपात जाणून घेऊया. पूजेसाठी उत्तम वेळ संध्याकाळी सूर्यास्तानंतर जो आहे तो मानला जातो. चंद्रोदय झाल्यानंतर या व्रताची पूर्तता होते. हे जे व्रत आहे अगदी साधं सोपं आहे. आपलं घर स्वच्छ ठेवून संध्याकाळी पूर्व किंवा ईशान्य दिशेला एका पाटावर किंवा चौरंगावर गणपतीची स्थापना करू शकता. जर नसेल तसं काही तर देवाऱ्यामध्येच आपली जी गणपतीची मूर्ती आहे तिथे गणपती बाप्पांना लाल किंवा पिवळं वस्त्र परिधान करावं. त्यानंतर तुपाचा दिवा लावावा. एकवीस दुर्वा, लाल फूल, मोदक किंवा त्यांचे मोतीचूर जे लाडू आहेत आवडीचे ते अर्पण करावे. संकष्टी चतुर्थीची कथा आजच्या दिवशी जरूर वाचावी, जी मी तुम्हाला सांगितली कोणती वाचायची आहे ती. नंतर आरती करायची आहे.
आपण जी नेहमी आरती म्हणतो ती सुख करता दुःख हरता आरती तर म्हणायचीच आहे, पण याशिवाय जय गणेश जय गणेश जय गणेश देवा ही देखील आरती म्हणायची आहे. चंद्रोदयानंतर चंद्रदेवाला अर्घ्य द्यायचं, पण हे अर्घ्य देताना पाण्यामध्ये दूध मिक्स करायचं, अक्षदा, फूल आणि त्यानंतर थोडेसे चिमूटभर तांदूळ आणि साखर हे मिक्स करून अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी आपल्याला करायचे खास उपाय देखील बघूया जे विशेष पुण्यप्राप्ती करून देतात. खास करून जर दुर्वांचे उपाय आपण केले तर आपल्या कामामध्ये येणारे अडथळे हे दूर करतात विघ्नहर्ता गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची एक जी आहे आपल्याला जुडी बनवायची आहे. त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. जिथे जुडी जुडी बांधलेली आहे तिथे अग्रभागाला आपल्याला चंदनाचं अत्तर लावायचं आहे आणि त्यानंतर विघ्नेश्वराय नमः विघ्नेश्वराय नमः असा एकवीस वेळा मंत्र म्हणायचा, हातात दुर्वाची जुडी घेऊन, आणि मग ती गणपती बाप्पांच्या डोक्यावरती अर्पण करायची आहे. विघ्नेश्वराय नमः हा जो मंत्र आहे सगळ्या कामांच्या अडथळ्यांवर, विलंबावर चमत्कारिक परिणाम दाखवणारा आहे. आणि दर संकष्टी चतुर्थीला तर म्हणाच, पण प्रत्येक बुधवारी मंगळवारी तुम्ही हा मंत्र जरूर एकवीस वेळा फक्त साधारणतः म्हणलाच पाहिजे. असा स्वतःला नियम हा जर लागू केला तर कोणतेही अडथळे तुमच्या कामामध्ये, बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये येणार नाहीत आणि जरी असतील तरी थोडक्यात निभावतील. गणपती बाप्पा ते अडथळे, विघ्न जरूर दूर करतील. त्यासोबतच मनोकामना आहे, कोणती अशी इच्छा आहे जी पूर्ण करायची आहे तर मोदकांचा हा उपाय जरूर करा. गणपती बाप्पांना प्रिय असणारे मोदक पाच, अकरा किंवा एकवीस हे मोदक तुम्ही एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि शांतपणे आपली इच्छा म्हणायची आहे. या मोदकांवरती एक दुर्वाची काडी ठेवायची आहे आणि हे लंबोदराय नमः, लंबोदराय नमः म्हणून तू जे आहे तुझ्या उदरामध्ये आमचे सगळे संकट, अडीअडचणी, चिंता घेतोस आणि इच्छा पूर्ण करतोस असा तू लंबोदर असं म्हणून ह्या मोदकांचं जे आहे नैवेद्य दाखवून छोट्या छोट्या मुलांना हे नैवेद्य जो आहे मोदक म्हणून गणपती बाप्पाचं स्वरूप म्हणून तुम्ही द्यायचं आहे. मंदिरात वगैरे जर गेला असाल तर तिथे प्रसाद म्हणून वाटायचा आहे. त्यासोबत लाल फुलांची जी आहे माळ, गुलाबाची किंवा जास्वंदाची माळ बनवायची आहे आणि ओम श्रीम गंग लक्ष्मी गणपते नमः असं म्हणत म्हणत ही माळ ओवायची, ही माळ अर्पण करायची आहे. पण ही माळ अर्पण करताना देखील आपल्याला हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचं, त्या माळेवरती हळदी कुंकू अर्पण करायचं, चंदन लावायचं आणि मग ही माळ अर्पण करायची. धनप्रवाह जो आहे ना तो वाढतो आणि खर्चावर नियंत्रण येते. असा हा धनवृद्धीसाठी उपाय प्रत्येकाने जरूर केला पाहिजे.
त्याचबरोबर अनेकांना माहिती नसतं आजच्या दिवशी काय करू नये हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. चंद्रदर्शन जे वर्ज्य आहे पूजा होईपर्यंत संध्याकाळी चंद्रदर्शन करायचं आहे. कुणावर राग वादविवाद उगीचच करू नये, मांसाहार करू नये आणि मद्यपान करू नये. यासोबतच रात्री झोपण्यापूर्वी मात्र गणपती बाप्पांची आरती एकदा जरूर म्हणावी, तरच व्रताचं पूर्ण फल मिळतं. तुम्ही उपवास करा अगर नका करू, पण गणपती बाप्पांची अशी सेवा विधिवत जी आहे मी सांगितलेले उपाय आणि आरती मात्र जरूर करा. कारण हा जो कार्तिक महिना आहे, कार्तिकी संकष्टी चतुर्थी आहे, ती म्हणजे आपल्या घरात श्री गणेशाची कृपा आणणारा अत्यंत शुभ दिवस आहे. गणपती बाप्पांची कृपा यासोबत विघ्न दूर होऊन हे आशीर्वाद जे आहेत बाप्पाचे आपल्यावर सदैव राहावे. म्हणूनच व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्व माहितींसाठी चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट ही प्रत्येकाने जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत पुन्हा एकदा माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.